चला आज आपण नारळाच्या करवंटीपासून पेन होल्डर बनवू.
No.
त्यासाठी लागणारे अर्थात नारळाची करवंटी,
Okay.
Fevicol.
Colours,
Fix the
करवंटीला colour करून घेऊ.
Okay.
मला पाहिजे ते कलरचं.
काय पाहिजे?
ते बस मोठा बस. हाय फ्रेंड, मी पेंटिंग करते. आपण याला हे कलर देऊया. ओके.
काय पेंटिंग करते ग पिलू?
काय नाही.
बघू कशाला पेंटिंग करते. अशी पेंटिंग असते का बाळा? ब्लॅक ब्लॅक सगळं.
नाही, हे सगळं बॅकच बॅकच होते ना. यातही कलर वाटीला कलर देऊ का?
त्या वाटीला कलर देणार तू?
हा.
वा, आणि ब्रश किती छान घेतलाय पेंटिंगसाठी. दाखव इकडे, दाखव कॅमेरा दाखव. वा वा वा, इकडे बघूया मल्हारचं कुठपर्यंत आलेलं आहे.
हे भगवान, माझं कधी होणार रे भगवान?
अरे बापरे, हे भगवान माझं कधी होणार?
आपण
बघ दादू किती छान करतोय ना.
मला
दोघं मिळून करतात.
माझं संपत आलेला आहे.
येस, जसं कलर होईपर्यंत तू मला कलरची नावं सांग. सांग बरं.
व्हाईट
थांब थांब, नीट सांग. हां सांग.
व्हाईट, हे ब्लू, हे येलो, हे रेड, हे ग्रीन, हे ब्लॅक.
वा शाबाश.
अर्धा माझा झालेला आहे, अर्धा माझा झालेला आहे.
आता मी व्हाईट घेणार.
इथं तुम्ही पाहू शकता,
छान कलर करतोय दादू. मानसी फक्त कलर घेऊन पाण्यात बुडवते हो ना.
रंगीबिरंगी कलर देत आहे मानसी पाण्याला.
हे बघा ना दोस्तो, पाणी किती ब्लॅक ब्लॅक झाले.
अंगाला, हाताला, पायाला सगळीकडे रंग लावते मानसी.
आता मेहंदी काढली.
हो का?
कुठं
मेहंदी.
वाटीला पण कलर दिलेला आहे मानसीने.
आता चल आपण ह्याला हे कलर देऊया.
मानसी पूर्ण त्याला कलर करून द्या आतून आणि बाहेरून, म्हणजे नीट कलर पण होते त्याचा. इथं मीच कलर व्हायला गुडघ्याला लागला, बोटाला लागला, अजून अंगाला लागते काय की. थोडाच रंग राहिलेला आहे इथं.
ब्राऊन कलर संपलाय का?
हा संपत आलाय.
जळायला काहीतरी कलावरती. हे भगवान,
काय झालं?
आता आपण याला असं
ओ गॉड, पिस्ता शेल्स घेतले तू दादूचे?
नाही, एकच घेतलं ना.
ठीक आहे.
चला आता पिस्ता शेलला कलर करूया.
Okay.
आता तो पण दे ना.
तू काय करते मला दाखव. हा अनु,
ठेवू दे आता.
काय केलंस ते?
चिपकू
अच्छा, इथे फेविकॉल लावून चिकटवून ठेवलंस का? हाताला चिकटला का?
नाही, हे बघ. आता चला आपण याला सगळं तयार करूया. सगळं घरला डेकोरेशन करूया आणि आपण सगळे बोलूनच लावूया.
हो का?
Okay.
हा, आणि सगळ्याचा वाढदिवस करू. चला आता पण करूया सगळं तयारच. या रे बाबा.
काय करते तू? फेविकॉल टाकते? बस ना, किती फेविकॉल? फेविकॉल वरती चिकटवलंस का?
आता आपण याला
काहीतरी करते मानसी क्राफ्ट, हो ना? चिकटला हाताला?
नाही, पण त्याचं केस केस करायचे मला त्याला तयारी करायचं ना त्याच्यामुळे.
हो, करवंटी साफ करते का? दोरे काढते करवंटीचे ना मानसी? हो ना मानसी?
हा, माझा व्हिडिओ कॉल ना.
हो का? बरं.
नाही व्हिडिओ कॉल तर मी रडणार.
रडते तू? नाही बाबा, रडायचं नाही. वा, मल्हार आता रेड कलर देतोय. हा हा, सुंदर दिसतंय.
रक्त वाटायले ना थोडं रक्त पण असं असते
हो का? ते आता तसं वाटतं, सजवल्यावर छान वाटतं.
आता मी हे काय
रेड कलर असल्यामुळे वाटतं. झाला का दादू कलर?
होत आहे.
मला करायचंय कलर, करायचंय म्हणून कलर.
कर ना मग. अगं त्याला नको करू करवंटीला. ती पण करणार आहे क्राफ्ट, हो ना मानसी? चला आता हे मानसीने याला कलर केलेला आहे. थांबा, बघायचं का? हे असा कलर केलाय मानसीनं, हो ना? आणि आता ह्याला फेविकॉल लावणार.
फेविकॉल लावून चिकटूया.
आम्ही आता ह्याला चिकटवणार आहोत. मानसीचं क्राफ्ट तयार होतो. या चिकटलं हो ना म्हणून.
आता दुसरा.
घे दुसरं आणि त्याला पण फेविकॉल लावायचा.
इथे चिटकले ना,
नाही निघत ना, थांब मी काढून देते. लावा फेविकॉल.
लावलेलं आहे ना.
तो वाळलाय बाळा, थोडासा लावा आता.
हे बघ माझे.
हो लागलेला आहे, मग ह्याच्या गरज नाही, आपण असं चिकटवूया. चिकटलं हो ना मानसी? झालं का मल्हारचं? ब्ल्यू कलर दिलेला आहे मल्हारने शेलला. आता याला सगळ्याला वाळू द्यायचंय आपल्याला, आणि मग आपल्याला ह्या नारळाच्या करवंटीला.
2-3 मिनिटात वाळते.
हा
तोपर्यंत आपण याला छिद्र करून घेऊ.
बरोबर.
आता याला चिकटवून घेऊया.
मानसी काय करते?
याला कलर देते.
हे सगळं चिकटवून घेतलेलं आहे. आता याला आपण वाळू देऊया.
हे बघा, पेन होल्डर तयार झाले.
हे पहा, मी खालून पेपर लावलेला आणि आमच्या चॅनलचं इथं नाव पण लिहिलेलं आहे. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि व्हिडिओला एक लाईक करा प्लीज.
आणि व्हिडिओला लाईक करा.